नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकरी हा सध्या खूप अडचणीत आहे, कारण सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे महापूरमुळे राज्यातील शेती पिकाचे खूप मोठे नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत राज्यातील सोयाबीनचे पीक हे जवळजवळ पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून सोयाबीनच्या उत्पादनात खूप मोठी घट येणार असल्याने सोयाबीनच्या भावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सोयाबीनचे पीक हे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात या तिन्ही विभागात हे जास्तीचे नुकसान झालेले असून या पिकाच्या उत्पादनात खूप मोठी घट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीनचे भाव हे येत्या हंगामात वाढणार असून ज्या शेतकऱ्यांचे या संकटातून पीक वाचले आहे त्यांना थोडाफार अधिकचा भाव मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्य शासनाकडून सध्या शेतकऱ्यांना जी मदत केली जात आहे ती मदत खूप तुटपुंजी असून हेक्टरी साडेआठ हजार रुपये प्रमाणे वाटप करण्याचे शासनाने निर्णय घेतला असला तरी प्रत्यक्षात खूप कमी मदत ही शेतकऱ्यांना मिळत आहे. पंजाबच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये वाटप केलेले असताना महाराष्ट्रात मात्र हा शेतकऱ्याच्या बाबतीत दुजाभाव दाखवण्यात हे सरकार दाखवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना ह्या सध्या तीव्र आहेत. राज्यातील सोयाबीन बरोबरच इतर सर्व पिके म्हणजे उडीद, मूग, मका, कापूस तसेच ऊस या पिकाचेही खूप मोठे नुकसान झालेले आहे. मे महिन्यापासूनच सततच्या पावसामुळे शेतात वापसाच झालेला नाही, त्यामुळे ऊसाची देखील अपेक्षित वाढ झालेली नाही आणि इतर जे हंगामी पीक आहेत जसे की कापूस, मका, सोयाबीन, उडीद, मूग इत्यादी पिके ही तर जवळजवळ शंभर टक्के वाया गेलेली आहेत. तर काही शेतकऱ्याच्या जमिनीही खरडून गेलेल्या आहेत, तर सोयाबीन सारख्या पिकाच्या शेंगा ह्या जाग्यावर उगवू लागल्या आहेत, तर पिके ही नासू लागलेली आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी सरकारकडून मदतीची अपेक्षा धरणे गैर नाही, पण सरकार सध्या आठ हजार पाचशे रुपये म्हणजे अत्यंत तुटपुंजी मदत ही जाहीर करीत आहे. सध्या खरं तर हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्यांना द्यायला हवे आहेत आणि सर्व शेतकऱ्याची ही कर्जमाफी करायला हवी अशी अपेक्षा शेतकरी धरत असताना मात्र कर्जमाफीविषयी प्रश्न विचारलेला असताना त्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी राजकारण करू नका असा डायलॉग मारल्याने शेतकऱ्यांची तीव्र भावना झालेली आहे. सध्या राज्यात सर्वच मंत्री हे पाहणीसाठी धावपळ करताना दिसत आहेत, पण पाहणीपेक्षा प्रत्यक्ष मदत ही शेतकऱ्यांना सध्या गरजेची आहे. त्यामुळे जरी पिकाचे भाव वाढणार असले तरी मात्र जर शेतकऱ्यापाशी पीकच शिल्लक नसेल तर त्या वाढलेल्या भावाचे काय करायचे हा प्रश्न निर्माण होत आहे. कालच अकोटच्या बाजारात जवळजवळ पाच हजार सहाशेच्या आसपास हे सोयाबीनचे दर म्हणजे सोयाबीनची खरेदी ही पाच हजार सहाशेच्या वर ही गेलेली असताना प्रत्यक्षात शेतकऱ्याजवळ जर पीकच नसेल तर ह्या पिकाचे किंवा त्या हमीभावाचे काय करायचे असा प्रश्न शेतकऱ्याच्या मनात निर्माण होत आहे. सध्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात हे पाणी साचलेले आहे आणि हे पीक हे कुजण्याची शक्यता आहे. देशात महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पन्नाचा वाटा हा तीस टक्के असला तरी सध्या दहा टक्के सुद्धा उत्पन्न हे शेतीमधून निघणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी मदतीची अपेक्षा आहे आणि कर्जमाफीची अपेक्षा आहे, पण सरकार फक्त मलमपट्टी करत असल्याने शेतकऱ्यांमध्ये हा रोष निर्माण होत आहे. फक्त पाहणी करून काहीही होणार नाही, तर प्रत्यक्ष शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार तरी कमीत कमी मदत मिळायला हवी आणि त्याबरोबरच शेतकऱ्याचे कर्ज माफी करायला हवे अशी शेतकऱ्याची मागणी आहे. ती शासनाला या प्रश्नावर शासनाला कधी जाग येणार हे आता पाहण्यासारखेच आहे. कालचा सोयाबीनचा बाजारभाव हा कमीत कमी चार हजार पाचशे पासून ते पाच हजार सहाशे पर्यंतचा हा झाला असला तरी प्रत्यक्षात या वर्षीचे उत्पादन सोयाबीनचे हे खूप घटणार असून क्वचितच एकरी एक दोन क्विंटलच्या आसपासच उत्पादन निघण्याची महाराष्ट्रात शक्यता असल्याने या सोयाबीनचे भाव खूप प्रमाणात वाढण्याची शक्यता असली तरी शेतकऱ्यापाशी प्रत्यक्षात मालच नसल्यामुळे या वाढलेल्या भावाचा शेतकऱ्यांना कसलाही भाव कसलाही फायदा होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सध्या कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये याप्रमाणे मदतीची आवश्यकता असल्याने शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना ही ताबडतोब मदत केली पाहिजे असे मला वाटते. या सध्याच्या परिस्थितीत बऱ्याच जणांचे शेती वाहून गेली, कोणाची जनावरे वाहून गेली, कोणाची शेळ्या वाहून गेल्या, कोंबड्या वाहून गेल्या. अशा परिस्थितीत सुद्धा शासन कमी आणि तुटपुंजी मदत करत आहे. लाख लाख रुपयाच्या गायी ह्या बऱ्याच शेतकऱ्याच्या मेल्या, काही जणाच्या वाहून गेल्या, काही जणांची वीज पडून मेल्या, तरी त्यांना मदत ही खूप तुटपुंजी देण्यात येत असून राज्यातील शेतकऱ्यांचा खूप मोठा रोष हा राज्य शासनावर येत असून जास्तीत जास्त मदत कशी देता येईल याबाबतचा विचार हा राज्य शासनाने राजकारण्यांनी करायला हवा. याबाबत राजकारण करण्याची ही सध्या वेळ नसून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदतीची वेळ आहे हे लक्षात घेऊन राज्य शासनाने शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी हीच अपेक्षा. धन्यवाद. काय झालंय पुन्हा माहिती?